काल करंजाडा या ठिकाणी cidcoचे अधिकारी मोठा पोलीस फौजफाटा घेऊन आदिवासींच्या घरावर तोडक कारवाई करण्यासाठी आली होती आणि त्यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून त्या अधिकाऱ्यांना पाठीमागे पाठवलं आणि खरं म्हणजे त्यावेळी ते अशा पद्धतीने त्यांनी बोलून दाखवले की जर मी असताना किंवा मी गेल्यानंतर लगेच जर कारवाई झाली तर मी स्वतः आत्मदहन करील. आणि आजच त्या घरांवर पुन्हा एकदा कारवाई झालेली आहे. स्वतः आमदार साहेब आपल्या सोबत आहेत. साहेब, काल भर दुपारी भर उन्हामध्ये जे ऊन न सोसणार होतं अशा वेळी तुम्ही त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून राहिले आणि तुमच्या त्या अवतारानंतर, रुद्र अवतारानंतर cidcoच्या अधिकाऱ्यांनी म्हणा किंवा पोलिसांनी ती कारवाई स्थगित केली होती, परंतु आज मात्र पुन्हा एकदा त्या आदिवासींच्या घरावर कारवाई करण्यात आलेली आहे. एकतर आपली स्टेटमेंट जी होती ती अतिशय म्हणजे टोकाची होती आणि अशा वेळेला जर अशा पद्धतीने पुन्हा एकदा जर कारवाई होत असेल तर निश्चितच त्या बाबतीत आपल्याला प्रश्न विचारले जातील. साहेब, काय नक्की झालेलं आहे आणि आपली या बाबत आपली काय प्रतिक्रिया आहे?
खरं तर करंजाडे वडघर या ठिकाणी, आता ही वडघर ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये ही असलेली फणसवाडी नावाची ही आदिवासींची वसाहत आहे, ज्या ठिकाणी 32 घरं होती. त्या 32 घरांमध्ये cidcoच्या जागेवरती असलेली फणसवाडी, तर त्याच्यामध्ये ते रेल्वेला जो डक्ट बनवलेला आहे, जी कॉलेजकडे जाणारी किंवा विमानतळाच्या पुनर्वसित वसाहतीकडे जाणारा जो मार्ग आहे तो रस्त्यावरचा क्रॉसिंग, रोड क्रॉसिंग बंद करून या डक्टमधून घ्यायची, याच्यासाठी 12 घरं त्यांना काढायची होती. पण त्यांना पुनर्वसनाचा कुठलाही आधार न देता, आश्वासन न देता काढण्याचा प्रयत्न होता. जवळपास गेल्या 2 महिन्यामध्ये रेल्वे cidco प्रशासन, कारण डेडिकेटेड फ्लाईट कॉरिडॉर याच्या आढाव्यामुळं पंतप्रधान कार्यालयाकडून होणारा आढावा, मुख्य सचिवांकडून मिळणारी ताकीद, यामुळे cidco त्यांना कुठल्याही पद्धतीनं पुनर्वसन न करता काढण्याचा प्रयत्न करतो. ज्याला विरोध करण्यासाठी अगदी काल शेवटचं टोक आलं त्यावेळेला मी सुद्धा त्या ठिकाणी हजर राहिलो. cidcoच्या अधिकाऱ्यांनी मला चर्चेचं आमंत्रण दिलं. त्यावेळेला cidcoच्या ऑफिसमध्ये मी तिकडं जायचं आणि इकडं त्यांनी कारवाई करायचा प्रयत्न करू नये यासाठी म्हणून मी जाताना तो इशारा देऊन गेलो का मी तिथं जाऊन परत येईपर्यंत जर कारवाई केलात आणि जर माझी फसवणूक केलीत तर मी आत्मदहन करायला सुद्धा मागं पुढं करणार नाही, असा इशारा काल मी त्या ठिकाणी दिलेला होता. cidcoच्या कार्यालयात गेलो. cidcoच्या कार्यालयात गेल्यावरती तिथं आधी जॉईंट MD, cidcoचे CVO यांच्यावर चर्चा केल्या. त्यांनी सांगितलं पुनर्वसनाच्या बाबतीमध्ये cidcoचं धोरण अस्तित्वात नाही आणि त्यामुळे आम्हाला यांना असा कुठला पुनर्वसनाचा कुठलाही शब्द देता येणार नाही, पुनर्वसन आम्ही करू शकणार नाही. यावर वारंवार चर्चा करून अन्य सगळे त्यांना उदाहरणं देऊन मी त्यांना सांगितलं की तुम्हाला ही पॉलिसी करावीच लागेल. ज्याप्रमाणे प्रकल्पग्रस्तांच्या गरजेपोटी घरांना कायम करण्यात आलंय आणि प्रकल्पग्रस्तांची खरं तर गरजेपोटी सर्व बांधकामं कायम करण्याचा निर्णय आता शासनानं घेतलाय, तोही 2022 पूर्वीपर्यंतची सगळी. अशा वेळेला ही आदिवासींची 1980 सालापासूनची घरं आहेत, ही सुद्धा गरजेपोटी जर विस्तार झाला असेल त्यांचा वंशवाढीमुळं तर त्याला सुद्धा मान्यता दिली पाहिजे आणि गरज असेल सिडकोला त्यांना उठवण्याची तर त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे, अशी मागणी मी केली. आणि मग सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक सिंगल साहेब यांच्याबरोबर चर्चा केल्यावर त्यांनी या संदर्भातलं धोरण आम्ही सिडकोच्या बोर्डाकडे आणू याला मान्यता दिली. मात्र संदर्भामध्ये आता ज्या 12 घरांवरती आज कारवाई केलेली आहे या 12 घरांना तात्पुरत्या स्वरूपामध्ये सिडकोनं जागा निर्माण करून द्यावी अशी मागणी केली. तर सिडकोचं म्हणणं होतं की आम्हाला अधिकृतरित्या त्यांना कुठलाही असं करता येणार नाही आणि त्यामुळे आम्ही आमच्या स्तरावर रेल्वेच्या ज्या कॉन्ट्रॅक्टरला काम करायचं होतं, नाईक म्हणून आहेत ते रेल्वेचे, तर त्यांच्याबरोबर चर्चा करून अधिकृत नाही पण त्यांना तात्पुरता निवारा होईल आणि पुनर्वसनाचं धोरण झालं की त्यानंतर त्यांचं पुनर्वसन करता येईल अशी व्यवस्था केलेली होती. पण आजच्या दिवशी त्या आदिवासींशी चर्चा करताना त्या आदिवासींनी या संदर्भात सहकार्य करायला मनाई केली आणि त्याच्यामुळे सिडकोनं ती कारवाई केल्याचं या ठिकाणी दिसतंय.
साहेब, एक तर त्यांचं पुनर्वसन झालेलं नाही आणि अशा वेळेला जर सिडकोनी कारवाई केलेली असेल तर सिडकोचा जो अनुभव आहे अनेक वर्षांचा, मग त्याला त्या बाबतीत त्यामुळेच लोकांचा नेहमी उद्रेक होत असतो. मग तुम्हाला काय वाटतं का आता त्यांनी म्हणजे जरी अशा पद्धतीने सांगितलं की बाबा त्यांचं पुनर्वसन केलं जाईल यासाठी ठराव म्हणजे स्पेशल पॉलिसी आणली जाईल, तुम्हाला वाटतं का ती पॉलिसी आणली म्हणजे जाईल आणि खरोखरच त्यानंतर
या संदर्भामध्ये सिडकोच्या बोर्डापुढे प्रस्ताव आणू असं एमडीनी मान्य केलेलं आहे एक, आणि मुख्यमंत्र्यांच्याकडे आम्ही त्या संदर्भातला पाठपुरावा करणार आहोत. कारण अशाच पद्धतीचा विषय अमनदूत स्टेशन ज्या ठिकाणी आहे तिथं त्यांना काहीतरी एक रस्ता करायचा आहे सिडकोला आणि म्हणून तिथल्याही आदिवासींना नोटीस गेल्या होत्या. त्याही वेळेला मी सिडकोला पत्र दिलं होतं. यापूर्वी डेडिकेटेड फ्लाईट कॉरिडॉर जो जातोय त्याच्यामध्ये काही आदिवासींची घरं आसुडगाव, करंजाडे या ठिकाणी होती, त्यांनाही त्यांनी यापूर्वी जेव्हा त्यांना आदिवासींना तिथून विस्थापित करायचं होतं तेव्हा काहींना 15-15 लाख रुपये त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे कधी ना कधीतरी cidcoला एखादा प्रोजेक्ट आणायचा आहे, जसा विमानतळासारखा प्रकल्प आला आणि 10 गावं विस्थापित केली तर त्यांचं पुनर्वसन केलं. आदिवासी या समाजाचाच घटक आहे, त्यामुळे पुनर्वसन केलं पाहिजे हा आग्रह धरला. काल एमडींनी तसं धोरण आणण्याचं मान्य केलं आणि मला खात्री आहे की मुख्यमंत्री सुद्धा या विषयामध्ये आम्हाला साथ देतील आणि मुख्यमंत्री सुद्धा या बाबतीमध्ये सकारात्मक दृष्टिकोनातून एमडींना असं धोरण तयार करण्याचे आदेश देतील. आम्ही मुख्यमंत्र्यांना या संदर्भात लवकरच भेटू.
सर धन्यवाद, धन्यवाद.